नमस्कार. कधी विचार केलाय का की जवळजवळ सातशे वर्ष एकाच दिशेने, म्हणजे देव, धर्म आणि अध्यात्म याभोवती फिरणारी एक साहित्य परंपरा अवघ्या पन्नास वर्षांत इतकी कशी बदलू शकते? आज आपण मराठी साहित्यातल्या याच एका जबरदस्त उलथापालथीची गोष्ट समजून घेणार आहोत. तर ही गोष्ट आहे एका मोठ्या बदलाची. जेव्हा नवे विचार, नवी साधनं आणि जुन्या परंपरा एकमेकांसमोर येतात, तेव्हा काय होतं? तेव्हा एखाद्या संस्कृतीची ओळखच बदलून जाते. आणि मराठी साहित्यासोबत नेमकं हेच घडलं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला मराठी साहित्याचा फोकस पूर्णपणे शिफ्ट झाला. असं समजा की साहित्याचा कॅमेरा जो आत्तापर्यंत देवावर आणि अध्यात्मावर होता, तो थेट माणसावर आणि त्याच्या आयुष्यावर आला. जिथे आधी फक्त संत आणि देव होते, तिथे आता सामान्य माणूस, त्याचे प्रश्न आणि त्याचा समाज दिसायला लागला. आता ही क्रांती किती मोठी होती हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हे बघावं लागेल की ह्या बदलाच्या आधीचं जग होतं तरी कसं? म्हणजे कल्पना करा, जवळजवळ सातशे वर्ष ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ यांसारख्या संतांच्या ओव्या आणि अभंगांनी मराठी साहित्य विश्व पूर्णपणे व्यापलेलं होतं. हो, अर्थातच शाहिरी किंवा बखरींसारखे प्रकार होते, पण ते मुख्य प्रवाहाच्या तुलनेत खूपच लहान होते. साहित्याचा आत्मा होता तो फक्त भक्ती आणि अध्यात्म. आणि मग अठराशे अठरा साली महाराष्ट्रात एक असं राजकीय सत्तांतर झालं, ज्याने फक्त राज्यच नाही बदललं, तर इथल्या समाज आणि साहित्याची दिशाच कायमची बदलून टाकली. ब्रिटिशांच्या आगमनानंतर पुढची पन्नास साठ वर्ष, म्हणजे साधारणपणे अठराशे चौऱ्याहत्तर पर्यंतचा काळ, हा एका मोठ्या बदलाच्या तयारीचा काळ होता. यालाच पूर्वतयारीचा काळ असं म्हटलं जातं. ह्याच काळात नव्या विचारांनी आणि नव्या तंत्रज्ञानाने मराठी साहित्याच्या दारावर थाप मारायला सुरुवात केली होती. हा बदल केवळ विचारांचा नव्हता, तर तो नव्या साधनांचाही होता. अशी काही साधनं आली ज्यांनी विचारांना पंख दिले आणि त्यांना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याची एक प्रचंड ताकद दिली. यातलं सगळ्यात महत्त्वाचं साधन होतं प्रिंटिंग प्रेस, म्हणजेच मुद्रणकला. यामुळे काय झालं तर आत्तापर्यंत जे ज्ञान फक्त काही लोकांच्या हातात होतं, ते आता छापील रूपात सगळ्यांपर्यंत पोचू शकणार होतं. माहितीवरची मक्तेदारी संपली आणि यामुळेच पहिल्यांदाच सामान्य लोकांनाही जुन्या परंपरांवर प्रश्न विचारण्याची संधी मिळाली. दुसरं महत्त्वाचं कारण होतं इंग्रजी शिक्षण. या शिक्षणामुळे एका नव्या पिढीला जगाकडे पाहण्याची एक नवी दृष्टी मिळाली. विज्ञान, लोकशाही, समानता यांसारख्या संकल्पनांची ओळख झाली आणि आपल्याच समाजातल्या चांगल्या वाईट गोष्टींकडे एका वेगळ्याच चिकित्सक नजरेनं पाहण्याची सवय लागली.
आणि गंमत बघा, आधुनिक मराठी गद्याचा पाया घातला गेला तो एका प्रशासकीय गरजेतून. ब्रिटिशांना राज्यकारभार करण्यासाठी एका प्रमाणित भाषेची गरज होती आणि त्यासाठी त्यांनी पहिलं मराठी व्याकरण आणि शब्दकोश तयार करायला मदत केली. आणि ह्याच प्रक्रियेतून विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी एक सोपी, सुटसुटीत गद्य भाषा तयार झाली.
आता भाषा तयार होती, साधनं तयार होती, मग पुढचा टप्पा काय? तर बाहेरच्या जगात जे काही नवीन ज्ञान आहे, जे नवे विचार आहेत, ते आपल्या भाषेत आणणं. आणि इथूनच सुरू झालं भाषांतराचं युग.
म्हणजे या काळात स्वतःचं काहीतरी नवीन लिहिण्यापेक्षा बाहेरच्या जगात जे काही महत्त्वाचं आहे, मग ते विज्ञान असो, तत्वज्ञान असो की साहित्य, ते आधी आपल्या भाषेत आणण्यावर भर दिला गेला. या भाषांतराच्या प्रक्रियेत मराठी भाषेला अनेक नवे शब्द मिळाले, नव्या संकल्पना मिळाल्या आणि तिची व्यक्त होण्याची ताकद खूप वाढली.
या भाषांतरांनी फक्त माहिती नाही दिली, तर कथा सांगण्याच्या आणि विचार मांडण्याच्या नव्या पद्धतींची पण ओळख करून दिली. उदाहरणार्थ, इंग्रजीतून आलेल्या कादंबरीसारख्या प्रकारानं केवळ कथा सांगायला नाही शिकवलं, तर पात्र कशी उभारायची, त्यांचं मानसशास्त्र कसं दाखवायचं, हे सुद्धा शिकवलं.
आता हे जे नवीन विचार होते ते काही फक्त पुस्तकांमध्ये बंदिस्त राहिले नाहीत. ते समाजात आले आणि एकच वैचारिक वादळ सुरू झालं. स्त्रियांचे हक्क, जातीयवाद, अंधश्रद्धा यांसारख्या विषयांवर लोक आता उघडपणे बोलू लागले, लिहू लागले.
या वादळाला खरी ठिणगी मिळाली ती ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या टीकेमुळे. जेव्हा त्यांनी इथल्या जातीव्यवस्थेसारख्या रूढींवर टीका करायला सुरुवात केली, तेव्हा समाजात एक मोठा संघर्ष सुरू झाला. एकीकडे सुधारण्याची गरज वाटू लागली, तर दुसरीकडे आपल्या परंपरांना वाचवण्यासाठी कडवा विरोधही सुरू झाला.
तर या वैचारिक संघर्षातून समाजात मुख्यत्वे तीन गट तयार झाले. एक गट होता ज्यांना हे नवीन मानवतावादी विचार खूप आवडले. दुसरा होता परंपरावादी गट, जो आपल्या स्वधर्माच्या रक्षणासाठी उभा राहिला. आणि तिसरा होता सुधारकांचा गट, ज्यांनी नव्या विचारांचाच वापर करून आपल्या समाजातल्या चुकीच्या रूढींवर टीका केली, जसं की महात्मा फुलेंनी केलं. आणि या तिन्ही गटांचे विचार त्या काळातल्या साहित्यात स्पष्टपणे उमटलेले दिसतात. बाळशास्त्री जांभेकरांचं दर्पण असो किंवा भाऊ महाजनांचं प्रभाकर, हे वृत्तपत्र आणि नियतकालिकं म्हणजे या विचारांच्या लढाईसाठी जणू एक आखाडाच बनली होती. आणि याच वैचारिक मंथनातून एका नव्या समाजाचा आणि नव्या साहित्याचा जन्म होत होता.
म्हणजे बघा, हा पन्नास वर्षांचा काळ वरवर जरी गोंधळाचा, संघर्षाचा वाटत असला, तरी ह्या मंथनातूनच एका नव्या आधुनिक जाणीवांच्या साहित्याचा पाया रचला जात होता. आणि म्हणूनच अभ्यासक रा श्री जोग ह्या बदलाला उत्क्रांती नाही तर क्रांती म्हणतात. का? कारण हा बदल हळूहळू नैसर्गिकरित्या नाही झाला, तर तो बाहेरून आलेल्या विचारांच्या धक्क्याने एकाएकी आणि खूप वेगाने झाला.
तो भूतकाळापासून घेतलेला एक मोठा ब्रेक होता.
आणि या क्रांतीचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा परिणाम काय होता? तर तो हा की साहित्याच्या विश्वाचा जो केंद्रबिंदू होता तो देवाकडून माणसाकडे सरकला. याच पायावर पुढे जाऊन सामाजिक कादंबऱ्या, नाटकं आणि वैचारिक लेखनाची एक मोठी इमारत उभी राहिली, जी आजही आपल्याला प्रेरणा देते.
पण गंमत अशी आहे की हा सगळा काळ तर फक्त तयारीचा होता, पायाभरणीचा होता. मग खरा प्रश्न हा आहे की या नव्या, इतक्या मजबूत पायावर पुढे कोणती इमारत उभी राहिली असेल? त्यातल्या कथा कुणाच्या असतील? त्या देवांच्या असतील की पहिल्यांदाच आवाज मिळालेल्या सामान्य माणसाच्या असतील? विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे, नाही का?